मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर आज पुन्हा एकदा थरारक घटना घडली आहे. डहाणू तालुक्यातील चारोटी परिसरात धावत्या मालवाहू ट्रकला भीषण आग लागून संपूर्ण कंटेनर जळून खाक झाला. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असून चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी जीवितहानी टळली. मात्र अग्निशमन दलाची गाडी वेळेत घटनास्थळी न पोहोचल्याने ट्रक पूर्णतः आगीत भस्मसात झाला. मुंबई अहमदाबाद महामार्गावर अपघात आणि आगीच्या घटना ह्या जणू रोजचीच बाब बनली. तरीही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून आवश्यक अग्निशमन यंत्रणा, आपत्कालीन सेवा आणि तातडीच्या सुरक्षा उपाययोजनांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचं चित्र आहे. कागदावर अस्तित्वात असलेली रस्ते दुर्घटना समिती प्रत्यक्षात कुठेच दिसून येत नाही, असा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. या महामार्गावर आतापर्यंत अनेक निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावले असतानाही ठोस सुरक्षा यंत्रणा उभी राहत नाही, ही गंभीर बाब आहे. एकीकडे ठेकेदार आणि टोल नाक्यांवरून नियमितपणे टोल वसूल केला जातो, मात्र प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक सेवा सुविधांचा अभाव कायमच आहे. परिणामी मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग हा हळूहळू मृताचा सापळा ठरत असल्याची भावना तीव्र होतीये. या पार्श्वभूमीवर आरटीओ विभागाची कार्यपद्धती आणि तपासणी व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत असून यंत्रणांचा खोटारडेपणा उघड होत असल्याचा आरोप केला जातोय. वारंवार घडणाऱ्या दुर्घटनांमधून धडा घेऊन संबंधित यंत्रणांनी जबाबदारी स्वीकारून तातडीने ठोस उपाययोजना करणार की नाही, हा खरा प्रश्न आता उपस्थित झालाय.